नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोचे कोणाशी तरी लफडे आहे या संशयावरून नवऱ्याने केला बायकोचा खून. ही घटना कर्नाटक राज्यातील बैलहोंगलजवळील हन हनबरटी येथील यलप्पा हनुमंत खाकी याचा विवाह गेल्या वीस वर्षापूर्वी फकीरावा हिच्यासोबत झाला होता. त्यांना सतरा वर्षांची मुलगी असून तिचे नाव विद्यालक्ष्मी असे आहे. त्यांचा सुखाचा संसार चालू असताना यलप्पाला दारूचे व्यसन लागले. तो रोज रात्री दारू पिऊन यायचा आणि आपल्या बायकोच्या चारित्र्यावर संशय घेऊन भांडण करायचा. त्याची बायको ही साधी सरळ स्वभावाची होती. तिला आपलं घर आणि प्रपंच एवढेच माहीत होते. तरी पण तिच्या नवऱ्याला असे वाटत होते की आपल्या बायकोचे बाहेर कुठेतरी लफडे आहे. त्यामुळे तो तिच्यावर, तिच्या चारित्र्यावर संशय तो घेत होता. त्यातूनच त्या दोघांचे भांडण वाढीस लागले होते. त्यांची मुलगी विद्यालक्ष्मी ही बारावीला असल्याने ती बैलहोंगल येथे शिकायला येत जात होती. ती सकाळी लवकर घरातून बाहेर पडली की संध्याकाळी घरी परत येत होती. घरातील आईवडिलांच्या भांडणाने तिचे शिक्षणाकडे लक्ष लागत नव्हते. तिचे वडील रोज रात्री दारू पिऊन आले की तिच्या आईला अश्लील शिवीगाळ करत होते. त्यामुळे तिला ही आपल्या वडिलांचा राग येत होता, पण ती काही करू शकत नव्हती. बऱ्याच वेळा तिने भांडणात आपल्या आईची बाजू घेऊन आपल्या वडिलांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तिचे वडील हे दारूच्या नशेत असल्याने त्याला मुलींनी सांगितले किंवा अन्य कोणी नातेवाईकांनी सांगितले त्याला काही फरक पडत नव्हता. त्याच्याकडे थोडीफार शेती होती. त्या शेतीकडे तो लक्षही देत नव्हता. त्याच्या डोक्यात फक्त बायकोच्या चार चारित्र्याचा संशय नेहमी येत होता. त्याची बायको ही शेताकडे निघाली की वाटेत ती कोणाबरोबर बोलते का हे पाहण्यासाठी तो तिच्या मागे गुपचूपपणे जात होता. ती कुठल्या तरी पुरु परपुरुषाबरोबर बोलत असल्याचे त्याने बघितले तर त्याचे मस्तकच फिरत होते. रात्रीच्या भांडणात तो तिचे नाव त्या परपुरुषाबरोबर जोडत होता. त्याच्या बायकोचे वय पस्तीस वर्ष होते. त्याची बायको ही दिसायला सुंदर होती. या वयात तिच्या सौंदर्याला वेगळीच झळाळी आली होती. त्याची बायको ही म मनमोकळ्या स्वभावाची असल्याने ती सर्वांशीच आपल्यापणाने बोलत होती.
या सगळ्यांचा गैरअर्थ हा तिचा नवरा काढत होता. दारूच्या नशेत तो त्याच्या बायकोला मारहाणही करत होता. त्याची बायको ही त्याच्या मारहाणीला आणि त्या त्याच्या दारूच्या व्यसनाला कंटाळली होती. मुलीकडे बघून ती कसेतरी आपल्या संसाराचा गाडा चालवत होती. मा त्याला मात्र कशाचेच भान नव्हते. कामधंदा तर त्याच्याकडे नव्हताच. त्याला कोणी समजावून सांगितले तर तो ऐकूनही कोणाचे घेत नव्हता. नातेवाईकांनी त्याला बऱ्याच वेळाला त्यांची मध्यस्थी केली, परंतु त्या नवरा बायकोचे भांडण काही मिटले नाही. त्यामुळे त्यांच्या भांडणात कोणी मध्यस्थीही करत नव्हते. बुधवार बावीस मे रोजी सकाळपासूनच तो दारू पिऊन फुल होता. दुपारी त्याने आपल्या बायकोबरोबर भांडण करून तिला मारहाण केली होती. त्या भांडणात त्याच्या बायकोने त्याला उलट उत्तरे देऊन त्याला बिनकामाचा नवरा असे बोलल्यामुळे त्याचा त्याचा तिला त्याला खूपच राग आला होता. हे बोलणे त्याच्या जिव्हारी लागले होते. तो दुपारी न जेवताच झोपला. संध्याकाळी दारूची नशा उतरल्यावर तो पुन्हा गावातील दारूच्या दुकानात गेला व तेथे त्याने भरपूर दारू पिली आणि नशेतच तो आपल्या बायकोला शिव्या देत घराकडे आला. त्याला त्या अवस्थेत बघून त्याच्या बायकोने काय ओळखायचे ते ओळखले आणि आपल्या तोंडाचा पट्टा सुरू केला. तिनेही त्याला शिव्या दिल्या. याचा राग यलप्पाला आला. तो तिच्या अंगावर धावून गेला आणि तिला मारहाण करू लागला. तेव्हा त्याच्या बायकोनेही त्याला बाजूला ढकलून दिले व तो कोपऱ्यात जाऊन पडला. पडल्यामुळे त्याला काही उठता येईना व तो तसाच तेथे झोपला. रागाच्या भरात त्याची बायको ही न जेवता झोपली. त्यांची मुलगी विद्यालक्ष्मी ही आपल्या खोलीत झोपायला गेली होती. तिच्या बाजूलाच तिची आई जाऊन झोपली. दारूच्या नशेत असणाऱ्या यलप्पाला तिचा राग आला. एकतर तिने त्याला जेवायलाही विचारले नव्हते. तोही उपाशीच झोपला होता, परंतु त्याला काही झोप येत नव्हती. तो या कुशीवरून त्या कुशीवर करत होता. त्याचा राग काही शांत झाला नव्हता. काही वेळाने तो तसाच उठला व त्याची बायको झोपलेल्या खोलीत तो दबक्या पावलाने गेला. शांत झोपलेल्या बायकोकडे बघून तो दात ओठ खाऊ लागला. त्यातच त्याची नजर बाजूलाच पडलेल्या फावड्याकडे गेली. त्याने ते फावडे उचलले आणि रागाच्या भरात त्याच्या बायकोच्या तोंडावर इतक्या जोरात मारले की तिचे तोंडच आत गेले.
तिच्या तोंडातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला व तिचा जागीच मृत्यू झाला. तिला तिला त्याने ओरडण्याची संधीही दिली नाही. कशाचा तरी जोरात आवाज आल्याने बाजूला झोपलेली त्याची मुलगी विद्यालक्ष्मी हिला जाग आली. आपल्या आईला रक्ताच्या थारोळ्यात पडलेले बघून तिने आरडाओरडा करायला सुरुवात केली. तिच्या रडण्याचा आवाज ऐकून शेजारचे पाजारचे लोक त्याच्या घराकडे पळत आले. लोक आले तर आपल्याला पकडणार व मारणार या भीतीने यलप्पाने तिथून पळ काढला. रडत रडतच विद्यालक्ष्मीने घडलेला प्रकार शेजाऱ्यांना सांगितला. कुणीतरी या घटनेची माहिती नेसरंगी पोलीस स्टेशनला दिली. नेसरंगी पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयात पाठवून देण्यात आला. या घटनेची माहिती पोलिसांनी तिची मुलगी विद्यालक्ष्मी हिच्याकडून घेतली. या घटनेनंतर यलप्पा हा पळून गेला असल्याचे असल्याने पोलीस त्याचा शोध घेत होते. या घटनेला दोन दिवस झाले तरी तो पोलिसांना काही सापडत नव्हता. अखेर शनिवार पंचवीस मे रोजी तो बैलहोंगल येथील त्याच्या नातेवाईकाकडे तो पोलिसांना सापडला. पोलिसांनी त्याला नेसरंगी पोलीस स्टेशनला आणून चौकशी केली असता तो पोलिसांना उडवाउडवीची उत्तरे देत होता. पोलिसांनी त्याला आपल्या खाक्या दाखवताच त्याने आपला गुन्हा कबूल केला. या घटनेची फिर्याद त्याची मुलगी विद्यालक्ष्मी वय वर्ष सतरा हिने दिली. तिच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फकीराव्वा यलप्पा खाकी वय वर्ष पस्तीस हिच्या खुनाप्रकरणी विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी तिचा नवरा यलप्पा याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.